आणि म्हणून आपण काल मेसेज एका मेसेजवर सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आता आज जी इथं निर्णय होणार आहे की पूर्ण जिल्ह्याला बंधनकारक आहे इथं कोणी म्हणायचं नाही मग मी तिथं आलो नव्हतो काय नव्हतो आता ही भाषणबाजीन ह्याचं काही विषय नाही इथल्या ज्या माणसानं काल आत्महत्येचा प्रयत्न केला ते जी ग्रामपंचायत बारशीतली बघायला गेली आणि त्यांना तिथे गेल्यावर समजलं की ह्याची बदली माड्याला झालीपर्यंत त्याच्या मागं लागणार इतकं कुठं प्रशासन बेफिकीर आणि बेमान असतं का आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा मी ग्रामपंचायत अधिकारी युनियनच्या वतीनं जाहीर निश्चित करतो आणि या घटनेमध्ये जे संबंधित अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय इथून पुढं कोणतंही कामकाज ग्रामपंचायत अधिकारी करणार नाही आज संध्याकाळी आज संध्याकाळी इथून गेल्यानंतर आपल्या तालुक्यातले जे ग्रुप आहेत त्या ग्रुपला मेसेज टाका प्रत्येक जी काय ग्रुप टीपीओचा वेगळा ग्रुप आहे ह्याचा ग्रुप वेगळा आहे त्या व्हिडिओच तसलं ब्रॉडकास्ट आहे प्रत्येकाला यायचं साहेबाला नीट बुड इथं अध्यक्षांनी सांगा तुम्ही या पंचायत समितीचं आणि शासनाचं जर काय मेसेज टाकणार असलं तर फोन ब्लॉक करणार आहे म्हणून आणि सगळ्यांनी आज आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत सगळ्यांनी जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या टीपीओच्या घरकुलाच्या सगळ्या ग्रुपमधून एक्झिट व्हायचं कुणीही फोनवरून पंचायत समितीला आणि प्रशासनाला कुठलाही मेसेज घ्यायचा नाही मेसेज द्यायचा नाही ही पहिली गोष्ट आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत आली पाहिजे त्यानंतर त्यानंतर जर व्हिडिओ तसं व्हॉट्सअप द्या काय ब्रॉडकास्ट आहे आता ती प्रत्येकाला तो इंडिव्हिज्युअल मेसेज जातोय ती एकदा अध्यक्ष सचिवांनी त्यांना समज द्या की साहेब तुम्ही कृपा करून काय ह्याच्यावर तसलं आणि मेसेज काय टाकू नका आमचा ह्या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे त्यामुळं आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत तालुका अध्यक्षांनी आठ वाजता एक्झिट व्हायचं कोण कोण राहिलं आहे बघून आणि आपल्या आपल्या तालुक्यात मेसेज करा कोणत्याही सगळ्यांनी व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडायचं आहे त्यानंतर जी ह्या म्हणजे त्रास त्रासदायक आणि सध्या जी टॉपला चाललंय ही मुख्यमंत्री पंचायत राज अभियान गावाचं अभियान आहे गावाला काय काम करायचं ते करू द्या ती मेसेजेस आपण नाही बघितलं की ती एक शिल शीट भरायला नको काय नको आणि आपण ग्रामपंचायत अधिकारी म्हणून ह्या अभियानावर पहिल्यांदा बहिष्कार टाकायचा त्याचं काय सुद्धा करायचं नाही आता ही गुन्हा नोंद होईपर्यंत एवढं कामकाज करायचं आहे आणि जी आपण पाठीमागे पण चांगली मोठी आंदोलन केलेली आहेत त्यामुळं फक्त जनतेचं पाणीपुरवठा वीज बिल आहे एवढं टेम्पररी कामकाज करायचं गुन्हा नोंद काय होतंय बघू आपण दोन दिवस वाट जर नाही झालं तर परत तालुका अध्यक्ष सचिव आपण ही घेऊन पूर्ण कामकाज बंद करायचं निर्णय घेऊ पण लगेच असं निर्णय घेण्यापेक्षा दोन दिवस पोलीस प्रशासनाला वेळ देऊ कारण गुन्हा नोंद करणं हे प्रशासन वेगळं आहे आणि आपलं प्रशासन वेगळं आहे आपण यांचं काय करणार आहे आता व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडलं त्यानंतर कुठल्याही टी पी ओला बी डीओला विस्ताराधिकाऱ्याला डेप्युटी सीओला सीओला ग्रामपंचायतीचं दप्तर दाखवायचं नाही आणि ग्रामपंचायतीत यू पण द्यायचं नाही त्यानंतर कोणत्याही बी डीओच्या पंचायत समितीच्या गणाच्या गटाच्या कोणत्या मिटिंगला जायचं नाही कोणतं रिपोर्ट द्यायचं नाही कुठल्याही त्यांच्या मेसेजला प्रतिसाद द्यायचा नाही एवढी भूमिका आपल्याला आज, आज आताच्या या क्षणा पासून घ्यायची आहे तर ह्याच्यामध्ये जर काय कोणाचं दुमत असेल तर ती कृपा करून आता सांगा म्हणजे आपल्याला एकदा इथं निर्णय घेतला ते त्यात कोणताही बदल आपल्याला करून चालणार नाही बोला कोणाचा काही विरोध आहे का बोला हा काय असेल ते इथं बोलायचं जायगावरच झालं की आहे ते आहे आमचा आहे आणि या असहकार आंदोलन करून दोषी अधिकाऱ्यावर गुन्हा नोंदवत होत नाही त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आपलं ही काम बंद म्हणजे असहकार आंदोलन चालू राहील आणि जर दोन दिवसात याच्यामध्ये जर प्रशासनानं वरच्या लेवलनं काय येऊन जर चाल ढकल केली तर मग मात्र शंभर टक्के ग्रामपंस्थितीचं कामकाज बंद करण्याचा निर्णय आपल्या सर्वांच्या सहमतीनं घेतला जाईल गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली पाहिजेत तोपर्यंत आपण पुलिस स्टेशन समोर बसून काय भर पडतं सगळे तीच प्रशासनाचा भाग आहे आता आम्ही ती स्टेशनला स्टेशनलाही संपर्क केलेला आहे आम्ही कालपासून इथं आहे ते पेशंट शुद्धीवर आल्यानंतर त्यांचा जबाब घेऊन ती करते ती जी काय प्रोसिजर आहे जर आपल्याला वाटलं की ह्याच्यामध्ये चाल ढकल करायला लागले जाणीवपूर्वक प्रशासन तर ह्याच्यापेक्षा जास्त ताकतीनं येऊन आपण एसपी ऑफिसला आंदोलन करू